नमस्कार, आपण बघत आहात N T V twenty four. मी अनुराग नंदकिशोर शिंदे. वळूया आजच्या काही ठळक बातम्यांकडे. बहुजन नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर व सुजात आंबेडकर यांच्या विरोधात सोशल मीडियावर केलेल्या आक्षेपार्ह पोस्ट प्रकरणी पुन्हा एकदा अनुसूचित जाती जमाती अत्याचार करण्याच्या प्रतिबंधक कायदा ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी करत अकोला जिल्ह्यातील अकोट शहर व अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. ही तक्रार चरण इंगळे व लता कांबळे यांनी अकोट ग्रामीण व अकोट शहर पोलीस स्टेशनला दाखल केलेली आहे. तक्रारीनुसार काही फेसबुक पेजेस आणि व्यक्तींनी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर व सुजात आंबेडकर यांच्या विरुद्ध अपमानकारक, बदनामीकारक आणि समाजात तणाव निर्माण करणारे व्हिडिओ प्रसारित केले. हे व्हिडिओ एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सोशल मीडिया प्रसारित झाले असून समाजात असंतोष पसरवण्याचा हेतू असल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. या प्रकरणात भारतीय दंडसंहिता तसेच इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ॲक्ट आणि ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत कार्यवाही करण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष चरण इंगळे, महासचिव रोशन पुंडकर, लता कांबळे, शोभा शेळके, निलेश झाडे यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे आजी माजी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अकोला बुलढाणावरून सचिन पाटील यांची report, N T V twenty four, Nagpur.